एकच ध्यास प्रभागाचा विकास. प्रभाग क्रमांक 1 मध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आम आदमी पार्टीचे इंजिनियर पवन अनिल बकुरे हे नाशिक महानगरपालिकेच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 ड मधून झाडू चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांनी प्रचारासाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, ज्यात प्रमुख आश्वासने आणि जाहीरनामा. बकुरे यांनी अरविंद केजरीवाल यांच्या भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक राजकारणाने प्रेरित होऊन उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यांच्या जाहीरनाम्यातील मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. दरमहा 20,000 लिटर पाणी मुफ्त आणि घरपट्टी हाफ करणार. आरोग्य सेवा, नवीन मोहल्ला क्लिनिक, मोफत रक्त तपासणी, औषधे, EV charging point, खड्डेमुक्त रस्ते आणि जागतिक दर्जाचे उद्याने विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे. प्रभागातील अंधारा ठिकाणी CCTV कॅमेरे आणि पथदिवे लावण्यात येतील. बकुरे यांनी मतदारांना बदल हवा तर पर्याय नवा असे आवाहन करत आपल्या झाडू चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याची विनंती केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
प्रभागात अनेक समस्या आहे. प्रभागात खड्डे, प्रभागात घाणी आहे, प्रभागात लाईटीचा प्रॉब्लेम आहे, प्रभागात रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही प्रभागासाठी काय करणार आहे?
सर, ज्या प्रकारे तुम्ही बोलले तर उमेदवारी मिळाल्यानंतर मी अनेक ठिकाणी प्रभागात फिरलो आणि लोकांकडून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जसे की प्रभागात अनेक ठिकाणी अस्वच्छता आहे, प्रभागात अनेक ठिकाणी पाणी टंचाई आहे, तसेच गुन्हेगारीचे वाढते प्रमाण आहे आणि या सर्व गोष्टी प्रभागात अनेक ठिकाणी खड्डे आहेत आणि हे सर्व निवारण करण्यासाठी मी कायम तत्पर असेल. वाटले हा जो प्रभागात जाहीरनामा दिलेला आहे हा पक्षाने, हा जाहीरनामा हे कुठल्याही प्रकारचं खोटं नाही किंवा कुठल्याही प्रकारचे खोटे आश्वासन नाही. हा जाहीरनामा हे जे झालेलं आहे, जे दिल्ली आणि पंजाबमध्ये झालेलं आहे तेच आपल्याला नाशिकमध्ये पण करायचं आहे आणि ह्या गोष्टी ऑलरेडी दिल्ली पंजाबमध्ये झालेल्या आहेत, तर आपल्या नाशिकमध्ये का नाही होऊ शकत? आणि यात जे पॉईंट दिलेले आहेत हे मी पूर्णपणे 100% करण्याचा प्रयत्न करेन आणि हे होईलच.
20,000 लिटर पाणी मोफत देणार असं तुम्ही पत्र इथं लिहिलेलं आहे. तुम्ही 20,000 लिटर पाणी मोफत देणार.
हो, नक्कीच मी 20,000 लिटर पाणी मोफत, तसेच त्याबरोबर घरपट्टी हाफ रकमेमध्ये देणार.
प्रभागाला खड्डे मुक्त करणार असे पण लिहिलेले, पण अनेक खड्डे इथं झालेले. गेल्या 8 वर्षापासून इलेक्शन नाही झाले आणि खड्ड्यामुळे अनेक जीव गेलेले. याच्यावर तुमचा काय मत?
नक्कीच सर, प्रभागात अनेक ठिकाणी खड्ड्यांची दुरवस्था आहे, रस्त्यांची दुरवस्था आहे, अनेक ठिकाणी खड्डे आहेत, तसेच रस्तेही अरुंद आहेत, त्यामुळे अनेक अपघात घडत आहेत आणि मी या ठिकाणी रस्त्यांची जी दुरवस्था झालेली आहे ती सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
प्रभागात अनेक ठिकाणी चोऱ्या होतात.
नक्कीच सर, प्रभागात गुन्हेगारीचे वाढते प्रमाण लक्षात घेतात अनेक ठिकाणी चेन स्नॅकिंगसारखे प्रकार घडतात आणि यातून गुन्हेगार सापडवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पोलिसांना किंवा नागरिकांना कसरत करावं लागते आणि त्यासाठी अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्याचा हा आमचा मानस असेल.
अनेक
प्रभागात फिरत असताना अनेक ठिकाणी मी उद्याने बघितली. उद्यानांची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. उद्यानांची ही दुरवस्था बघता अनेक ठिकाणी उद्यानांमध्ये अक्षरशः कमरेपर्यंत गवत वाढलेलं आहे आणि कुठेही तिथे पेवर ब्लॉक म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची नागरिकांसाठी चालण्यासाठी किंवा मुलांसाठी खेळण्याचे साहित्य म्हणा यांची व्यवस्था केलेली नाही. आणि ही झालेली दुरवस्था लक्षात घेता मी या ठिकाणी आश्वासन देतो की मी नक्कीच उद्यानांची दुरवस्था झालेली आहे ती सुधरवण्याचा प्रयत्न करीन आणि तसेच उद्यानांबरोबरच जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी नाना नानी पार्क करण्याचा आमचा मानस असेल.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की प्रभाग क्रमांक 1ची लढाई ही प्रस्थापितांविरुद्ध विस्थापितांची लढाई आहे. त्यामुळे मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की येत्या 15 तारखेला आपण सर्वांनी अनुक्रमांक 3चे झाडू या निशाणीचे बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या. वंदे मातरम, जय भारत.